मित्रांनो, आज आहे रविवार. म्हणलं रविवार असा कसा जाऊ द्यावा, त्याच्यामुळे मी आलो chicken न्यायला. आता व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो, आता chicken घेतल्यावर दाखवतो तुम्हाला. कोणता मुर्गी लगा है? 1 किलो. हाँ.
250.
हाँ, पतरे वगैरह सब डालो.
पात्रे दी.
1 किलो क्या ना?
250.
मसाला. तर मित्रांनो, मी chicken घेऊन डायरेक्ट घरी आलो, कुठं न थांबता. तर घरी आल्यानंतर कळलं की अश्विनीला आज उपास आहे, त्याच्यामुळे मटण धुवलं वगैरे, मीच धुवलं, स्वच्छ केलं एकदम पाण्यानं. त्याच्यामुळं माझा बारका मुलगा आहे, मला धुवू लागायला लागला होता, कारण त्याला वाटलं की पप्पा काम करायला, त्याच्यामुळं मला काम करू लागायला होता. नंतर मी त्याच्यात हळद, मीठ, वाटण टाकलं मित्रांनो. कोथिंबीर, लसूण, अद्रक कुटून असे मस्त पेस्ट केली त्याची, मस्त टाकलं. त्याला एकदम मॅग्नेट करून घेतलं. 5 मिनटं तरी मॅग्नेट केलं मित्रांनो. पुन्हा नंतर गॅसवर ठेवलं. गॅसवर ठेवल्यानंतर त्याला त्याच्या अंगचं पाणी सुटायला लागलं, असा वास घमघमा यायला लागला मित्रांनो. काय सांगायचं आता, chicken एकदम ताजं होतं. तर माझे दोन्ही मुलं म्हणाले होते, पप्पा झाला का नाही, झालं का नाही, आम्हाला भूक लागली. तोपर्यंत थांबा म्हणलं बाळांनो, एक 5 मिनिटात आपलं chicken तयार होईल. तोपर्यंत पाणी भरपूर सुटलं होतं त्याला मित्रांनो. गरम पाणी थोडं केलं होतं, त्याच्यामुळं तेही टाकलं आम्ही मध्ये. नंतर माझा मोठा मुलगा म्हणाला, मग पप्पा लेग पीस आणला का नाही मला? मग लेग पीस आणि काळीज हुडकून दिलं होतं त्याला. लेग पीस काय सापडत नव्हता. शेवटी अखेर शेवट लेग पीस सापडला, जीवात जीव आला त्याच्या पण. तर म्हणला मला, पप्पा मला लेग पीसच द्या. तर त्याला म्हणलं थांब बाळा, 5 मिनिटात आपलं मटण शिजून तयार होईल, तोपर्यंत तू अभ्यास करतो थोडा. तेवढ्यात मित्रांनो झालं आमचं मटण तयार झालं. आदित्य म्हणला, चला पप्पा घ्या आता खायला आपल्याला. थांब म्हणलं बाळा, लगेच घेऊ आपण. 2 मिनिटात मित्रांनो गॅसवरून 5-10 मिनिटं शिजू दिले त्याला. मस्त आपलं परातीत घेतली उकड, खाल्लं, सपक पाणी खाल्लं आम्ही तिघांनी मिळून. आधी दोघांनीच चारलं मी, टांग चारली त्याला, बारक्यानंही सूप पेलं मस्त एकदम. नंतर त्यांचं उरलेलं पुन्हा मी चालू केलं खायला थोडं, बघितली टेस्ट कशी आहे काय नाही. तर मटण एकदम ताजं होतं मित्रांनो, कोंबडी एकदम ताजी कापून दिली ती, कारण ते आपल्या ओळखीचाच चिकनवाला आहे मित्रांनो. तर मस्त आपल्याला रेग्युलरमध्ये chicken देतोय, भारी एकदम chicken दिलं तर एक नंबर chicken लागायला होतं मित्रांनो. ताजं असल्यामुळे मित्रांनो एक नंबर भाजी बी होणार आहे त्याची, आणि एक सपक पण खायला मजा येते मित्रांनो.
तेवढ्यात मी सपक पाणी खायला होतो तोपर्यंत मित्रांनो अश्विनी आली आणि मला म्हणली, मला काहीच आणलं नाही का? तर तिला म्हणलं, मी तुला भगर आणलाय, भगर कर. तर तेवढ्यात तिनं भगर घेतला, भगर शिजून टाकायली होती, कारण तिला आज रविवारचा उपास आहे मित्रांनो. आणि मटण आम्ही तिघा जणांनी बापलेकांनी मिळून सपक पाणी खाल्लं. नंतर आम्ही तर फायनली मित्रांनो आम्ही भाजी केली थोडी. भाजी केल्यानंतर आमचे मोठे दाजी, मोठी ताई आणि भाच्या सगळ्यांनी मिळून चिकनवर ताव मारला मित्रांनो. भाकर मजबूत आणल्या, दोन दोन भाकरी चुरून खाल्ल्या आम्ही मस्तपैकी. इकडं अश्विनी आपला भगर खात बसली होती, कारण तिला मटण आज खायचं नव्हतं मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Ashwinikishor vlog चॅनलला सपोर्ट नक्कीच करा मित्रांनो. तर भेटूया अशाच एका आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.